बांगलादेशातील सत्तांतरानंतर हिंदूंवरील अत्याचाराच्या घटना वाढत आहेत. नुकतंच ईशनिंदेचा खोटा आरोप करत हिंदू युवक दीपू दास यांची निर्घृण हत्या करण्यात आली. हिंदूंवरील या वाढत्या अत्याचाराचे देशभर तीव्र पडसाद उमटत आहेत. आज इचलकरंजीतही या घटनेच्या विरोधात संताप व्यक्त करत विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीनं प्रांत कार्यालय चौकात जोरदार निदर्शनं करण्यात आली. यावेळी बाळासाहेब ओझा, कृष्णात गोंदकुप्पे, अमित कुंभार यांच्यासह प्रमुखांनी हिंदूंवरील अत्याचाराच्या घटनांचा निषेध करत हिंदूंवरील अन्याय सहन केला जाणार नाही असं ठणकावलं आणि बांगलादेश सरकारनं अत्याचार थांबवावेत, अल्पसंख्याक हिंदूंना संरक्षण देण्याची मागणी केली. बांगलादेशात हिंदूंवर हल्ले करून मानवी हक्कांचं उल्लंघन केलं जात आहे. अशा घटनांवर भारत सरकारनं ठोस भूमिका घ्यावी, आंतरराष्ट्रीय पातळीवर दबाव टाकावा. याचबरोबर भारतातील बांगलादेशी घुसखोर आणि रोहिंग्यांचा प्रश्न गंभीर बनत आहे. भारतात बेकायदेशीरपणे राहणाऱ्या बांगलादेशी घुसखोरांना तातडीनं हद्दपार करावं, घुसखोरांना आश्रय देणाऱ्यांवर देशद्रोहाचे गुन्हे दाखल करावेत, अन्यथा हिंदू रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. या आंदोलनात अनिल सातपुते, प्रवीण सामंत, मुकुंद उरुणकर, रविकिरण हुक्केनीकर, शुभम कालेकर, अमित पाटील, सर्जेराव कुंभार, मुकेश चौथे यांच्यासह हिंदुत्ववादी कार्यकर्ते सहभागी झाले होते. यावेळी दुर्गावाहिनीच्या कार्यकर्त्या भारत मातेच्या वेशभूषेत उपस्थित होत्या. या आंदोलनामुळे परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं.